नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेली आहे. या मालिकेतील काव्या हे पात्र प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचले आहे. काव्याची भूमिका अभिनेत्री ज्ञानदा रामकीर्तिकर ही साकारताना आपल्याला दिसत आहे. ज्ञानदाने या अगोदर टिपक्यांची रांगोळी यामध्ये भूमिका साकारली होती. ज्ञानदाचा एक नवीन चित्रपट भेटीला येत आहे. ज्ञानदा आपल्याला एका नव्या भूमिकेत दिसणार आहे. ज्ञानदा मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. अभिनेत्री ज्ञानदा रामकीर्तिकरचा नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. टाइमपास फिल्ममधला दगडू म्हणजेच अभिनेता प्रथमेश परब, अभिनेत्री ज्ञानदा रामकीर्तिकर ही झळकणार आहे. अभिनेता प्रथमेश परब हा मुख्य भूमिकेत असणार आहे. या नव्या जोडीची केमिस्ट्री पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. प्रथमेश परब आणि ज्ञानदा रामकीर्तिकर यांची प्रमुख भूमिका असलेला मुंबई लोकल हा चित्रपट 11 जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख करण्यात आली आहे. त्यामुळे मालिका विश्व गाजवल्यानंतर आता ज्ञानदा आपल्याला सिनेसृष्टीतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे या प्रवासासाठी चाहत्यांकडून तिला खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला काव्या म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थकर आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.